हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करत तुमचं खूप सारं स्वागत. तर मी आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. खूप दिवसापासून मला tatoo काढायचा होता, तर टॅटूज 1960मध्ये मी इथं tatoo काढण्यासाठी आलेले आहेत. तर फायनली इथे माझा tatoo काढून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कोणता tatoo काढलेला आहे. तर 3 वर्षापासून मला tatoo काढायची इच्छा होती, तर आज ती पूर्ण झाली म्हणून मी खूप खुश आहे. तर आज इथे खूप पाऊस झालेला आहे. तर जवळजवळ 1 तास झाला पाऊस पडतच आहे आणि खूप मोठा पाऊस पडत आहे. तर दुपारी खूप गरम होत होतं, तर आता खूप छान वाटत आहे. हा, कशा काय? शौ, केवढा पाऊस आहे.
शौर्य, उडी मारो नाचा नाचा नाचा. असं असं. हे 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 बघ. ठेवू. जाऊ दे बाबा, नाही बोलत.
काय काय म्हणते बघ.
असं नाच की पाऊस आलाय.
पाऊस आला असं.
उड्या मार, उड्या, उड्या मार, उड्या अशा. गुड इव्हिनिंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि आता चहाचा टाईम झालेला आहे. स्वरा आणि शौर्य इथं मॅगी खातात. शौ, तू काय खातो?
मॅगी.
हा, मला दे की मॅगी. मला देणार?
मॅगी झाली बघ.
नंतर इथं स्वरा पण मॅगी खाते. आज इकडे खूप पाऊस झाला दुपारी पुणे भागामध्ये. शौर्य आता फ्रेश झालेला आहे आणि त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी गाडी आणलेली आहे म्हणून तो खूप खुश झालाय.
गाडी गाडी आणली म्हण ना, बाबांनी गाडी म्हण.
माझ्या mahercha urus आहे म्हणून बहीण आलेली आहे. तर आम्ही संध्याकाळी उरुसामध्ये जाणार आहे.
कोणती गाडी बाळा ती? तो कोणता कलर आहे?
ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
वई.
पळती का नाही?
माग.
हात काढ बाळा, हात काढ. चालवा की.
नुसती तशी का?
असं चालवायचं.
नाही नाही, माग ते वाढायचंय वाटतं.
माग बटन आहे का?
हा हा, ते हा.
हा, आता पळत. बाहेर बाहेर.
ए बाबांना Thank you म्हण की.
चांगलं आहे का? हा. पोरला का कालपासून.
तर आता संध्याकाळ झालेले आहे आणि आम्ही सगळे आता उरुसामध्ये आलेलो आहे. तर थोडासा पाऊस पडतोय तरीसुद्धा आम्ही फिरायला आलेलो आहे. तर स्वरा आणि शौर्य इथं गाडीमध्ये बसलेले आहेत आणि थोडा थोडा पाऊस येतोय तरी पण आम्हाला फिरायचं आहे.
त्याला पुढे धरायला लाव त्या गोलला. तू धर त्याला आणि तू त्याला धर, तू त्याला धर.
त्याला त्याला तिकडं बसवायचं होतं.
हा, त्याला तिकडच्या साईडला बसवायला. बाई, तो हात तिथं बघ. हा, बघ की नीट. थांब, ये फिरून ये.
हो. कसं आहे, कसं आहे हे बघ ते. पाऊस केवढा येतोय,
लय जोरात पाऊस.
वेगळा अनुभव.
की माझ्याकडे ही गाडी आहे, ती गाडी आहे, ती गाडी आहे.
स्वरा.
नाही, तेवढाच आहे.
थोडं. अरे पाऊस येतोय, पाऊस.
शौर्य दुसऱ्या गाडीत सुद्धा इथं बसलेला आहे. आणि शौर्याला गाड्या खूप आवडतात. तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि जेवायला बनवलेलं आहे सुक्कं चिकन, भात आणि भाकरी. या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.